तर आज मी तुम्हाला घरच्या घरी हरभऱ्याची डाळ कशी बनवायची तीसुद्धा अगदी मार्केटमध्ये मिळते तशीच स्वच्छ, खूप छान चवीलासुद्धा आणि दिसायलासुद्धा, तीही सोप्या पद्धतीने बनवणार आहोत आपण. तर इथे बघा, मी हरभरे घेतले आहे. साधारण हे 15 ते 20 किलो हरभरे आहेत आणि ते मी आधी निवडून घेतले, म्हणजे यामधले जे खडे, काही काड्या होत्या ते सर्व निवडून घ्यायचं. आणि आपण या टपामध्ये पाणी घेतलं आहे, या पाण्यामध्ये हरभरे टाकून एक पाण्याने धुवून घेणार आहोत, म्हणजे डाळ छान पिवळी येणार आहे आपली. तर एक पाण्याने फक्त धुवून घ्यायचे आहे आपल्याला ह्या हरभरे, लगेचच अशा मोठ्या परडीमध्ये काढून घ्यायचे आहेत. परडी नसेल तर तुम्ही चाळणीत देखील हे हरभरे काढून घेऊ शकता. छान अशी तळापासून फिरवून घ्यायचे आहे, म्हणजे सर्व हरभरे पाण्यामध्ये व्यवस्थित भिजले जातील. तर हे गावरानी हरभरे घेतले आहे मी. आता ही अशी परडी घेतली आहे, यामध्ये काय करणार आहे मी, ओढणी वगैरे टाकून घेते, म्हणजे याला कसे मोठे मोठे छिद्र आहेत तर हरभरे खाली पडू शकतात, म्हणून यावरती कोणतंही कॉटनचं कापड, ओढणी वगैरे, साडी टाकू शकता. अशा पद्धतीने हे कापड टाकून घ्यायचं आणि हरभरे त्यावरती टाकून घ्यायचे, म्हणजे ह्यामधलं पाणी सर्व निथळून जाईल. अशा पद्धतीने संपूर्ण हरभरे आपल्याला या परडीमध्ये काढून घ्यायचे आहे. आणि ही खूप सोपी पद्धत आहे डाळ बनवण्याची, म्हणजे सहज नवशिक्यासुद्धा बनवू शकतील अशी पद्धत आहे. याला आपल्याला आधी डोळ वगैरे करायची गरज पडत नाही. माझी आई जी डाळी बनवते ती आधी डोळ करून बनवते आणि नंतर भरडून आणते डाळ. तर आपण डोळ न करताच बनवणार आहोत. आता हरभरे धुतल्याच्या नंतर या भांड्यामध्ये काय करायचं, थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आहे आपल्याला. हरभरे भिजतील एवढं कोमट पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये जे खायचं तेल असते ना, गोडं तेल, ते टाकायचं. साधारण एक पळी एवढं या पाण्यात तेल टाकायचं आहे. खूप उकळतं पाणी घेऊ नका, कोमट पाण्यामध्येच भिजवायचं आहे हे. आता मी दोन भांड्यात हरभरे टाकणार आहे म्हणून पाणीसुद्धा दोन भांड्यात घेतलं आहे आणि तेलसुद्धा दोन भांड्यात टाकलं आहे. आता ह्या हरभरे जे आहेत ते आपण या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत.
ह्या डाळी थोडं ऊन असतानाच करा. मला थोडा उशीर झाला डाळी बनवायला ह्यावेळेस. तुम्ही जेव्हा डाळ बनवाल तेव्हा म्हणजे उन्हाळ्यामध्येच बनवा, चांगल्या ह्या वाळायला पाहिजे. त्यामुळे शक्यतोवर उन्हाळ्यातच वाळवणाचे पदार्थ आणि डाळीसुद्धा बनवायला हव्यात. आता हे झाकून ठेवणार आहोत आपण साधारण 2.5 ते 3 तास झाकून ठेवायचे आहेत. आता 2.5 ते 3 तास झाले आहेत. आपण बघणार आहोत हरभरे. तर हे पूर्ण फुलत नाहीत, याला फक्त वळी पडते बघा. आणि आपल्याला हे हरभरे असेच पाहिजेत, म्हणजे याला फक्त वळी पडली पाहिजे, टम्म असे फुगले नाही पाहिजे. ते रात्री आपण या गोणीमध्ये भरणार आहोत तेव्हा नंतर फुलतातच ते. आता हे आपण पाण्यातून काढून घेऊ. चाळणीवर काढा, ताटात काढा किंवा या परडीमध्ये काढून घेतले तरी चालेल. आणि हे लगेच आपण या अशा गोणपाट किंवा गोणीमध्ये भरायचे आहेत. आम्ही पोतं बोलतो याला, तुम्ही काय बोलता नक्की सांगा मला. तर या पोत्यामध्ये हे हरभरे सर्व भरून ठेवायचे आहेत रात्रभरासाठी. तर हे संपूर्ण हरभरे भरून ठेवल्याच्या नंतर सकाळी सुकवायला टाकायचे आहेत. बघा मी इथे गच्चीवरती सुकवायला टाकले आहेत. आणि कडक ऊन असेल तर एका दिवसात मस्त हरभरे वाळून तयार होतात डाळीसाठी. आणि थोडं कमी ऊन असेल तर 2-3 ऊन तुम्ही देऊ शकता. म्हणजे छान दाताखाली घेतला आपण हरभरा तर असा टणकनी वाजला पाहिजे, तेव्हा आपल्याला ह्याची डाळ करायची. तरी व्यवस्थित मी वाळवून घेतले आहे. आता मी थोडा उशीर झाल्यामुळे काय करणार आहे, मिलमधूनच याची डाळ बनवून आणणार आहे. जर वेळ असला आपल्याकडे, म्हणजे मी सहसा तर जात्यावरच भरडते, मला आवडते जात्यावर डाळ करायला आणि माझ्याकडं जातंसुद्धा आहे, त्यामुळे मी घरीच डाळ बनवते. पण आता थोडासा म्हणजे पावसाचाही अंदाज आहे, पावसाळा सुरू झाला आहे, तर मिलवरून मी म्हणजे पटकन डाळ तयार होते आणि आपल्याला काहीच करायची गरज पडत नाही, म्हणजे चाळायची नाही, पाखडायची नाही, ते सर्व व्यवस्थित स्वच्छ डाळ अशी बनवून देतात. तर तुम्ही इथे बघू शकता आपली ही हरभऱ्याची डाळ किती सुंदर अशी आलेली आहे. अजिबात यामध्ये चुरी आली नाही किंवा मग डाळसुद्धा अशी पिवळी धमक दिसत आहे आणि खायला तेवढीच चवदार लागणार आहे. तरही अगदी झटपट सोप्या पद्धतीने डाळ बनवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईकसुद्धा करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा आणि नवीन व्हिडिओमध्ये.